नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष हा 2 वर्षापासून सुरू असताना आज धुळे येथील पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी मूळ मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हरणे सर यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच सतीश तात्या महाले व पाटील साहेब असे संपूर्ण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस या योजनेची माहिती देताना प्रतिक्रिया देण्यात आली.
अत्यंत हसत खेळत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या पत्रकार परिषदेला आपण आम्हाला सांभाळून घेतलं म्हणून राम हरिजी राऊत साहेब, प्रथमेशजी पाटील साहेब, महाराष्ट्राचे मंगेशजी चिवटे साहेब यांच्या सर्वांच्या वतीने, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही आपले पुनश्च मनपूर्वक आभार मानतो. आणि
आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका आरोग्यवारीचं आयोजन केलेलं आहे, जी आरोग्यवारी 1 ऑगस्टपासून सुरू झालेली आहे आणि ही वारी संपूर्ण राज्यभर आता फिरणार आहे. मला वाटते आतापर्यंत 22 जिल्ह्यामध्ये ही वारी जाऊन आलेली आहे. विदर्भातील असतील, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये ही वारी जाऊन आता खानदेशामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण फिरत आहोत. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की आत्तापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमधून 2 वर्ष एक महिन्याच्या कालखंडामध्ये तब्बल 301 कोटीचं वितरण या मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत झालेलं आहे आणि ज्याचा लाभ या गोरगरीब रुग्णांना झालेला आहे. त्याचबरोबर आवर्जून एक गोष्ट सांगायची की 3 कोटी 26 लाख रुपयाची मदत या धुळे जिल्ह्याला झालेली आहे. तर ही मदत अजून वाढण्यासाठी, लोकांना मदत होण्यासाठी, गोरगरिबांना याचा लाभ मिळण्यासाठी च्या माध्यमातून आपणास विनंती करेल, आवाहन करेल की आपल्याला कुठलीही मुख्यमंत्री सहायता निधीची अडचण असेल तर या ठिकाणी एक टोल फ्री क्रमांक मी सांगतो तुम्हाला. ज्या टोल फ्री क्रमांकावर आपण जर फोन केला तर आपल्याला त्या ठिकाणी तात्काळ फॉर्म उपलब्ध होतो आणि त्या फॉर्मवरची आवश्यक कागदपत्रे जर आपण ईमेल IDवर पाठवली तर तात्काळ 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला तो मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो. तो क्रमांक मी या ठिकाणी सांगतो, 8650567567. मी पुन्हा सांगतो, 8650567567 हा टोल फ्री क्रमांक आहे. 24/7 आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहे. अजून एक महत्त्वाचं निवेदन, आव्हान आपल्यामार्फत मला करायचं आहे की ज्या ज्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये, धुळे शहर असेल किंवा नाशिक शहर असेल किंवा पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हॉस्पिटल लूट करतात, त्रास देतात, ज्या ठिकाणी त्यांना गैरवापर करतात किंवा आर्थिक त्रास देतात, मानसिक त्रास देतात, अशा लोकांसाठी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रतिनिधी महानगर प्रमुख या ठिकाणी नेमलेले आहेत. त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि त्यांच्याशी संपर्क झाला नाही तर आमच्या पॅरेंट बॉडीचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे असतील, सतीश तात्या असतील, डॉक्टर गावित साहेब असतील, यांच्याशी तुम्ही केव्हाही संपर्क साधून मदत मिळवू शकता.
सर्वसामान्य लोकांना आता आमदार व खासदारांची गरज नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ही योजनेच्या अंतर्गत सर्वांना न्याय देण्यात आला आहे. आरोग्याच्या विषयी जो काही तक्रार असेल तर ती स्थानिक धुळे जिल्हा शिवसेना शाखा सतीश तात्या महाले यांच्याशी संपर्क करावा. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 TAAS speed channel. जय हिंद, जय.